नमस्कार, मी एकनाथ वेडू खैरनार, मुक्काम पोस्ट आर्वी, तालुका जिल्हा धुळे. श्री पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या शेतीत S कल्चरच्या माध्यमातून तणनाशक बनविण्याचा मी प्रयत्न केला. दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी 50 लिटरच्या प्लॅस्टिक कॅनमध्ये 1 किलो गूळ, अर्धा लिटर कल्चर, 250 ग्रॅम ml गोमूत्र हे मिश्रण केले व ते मिश्रण 2 दिवसानंतर बघितले असता त्याच्यात बरीच प्रगती झालेली दिसली. सदरील कल्चरमध्ये मी 50 लिटरच्या कॅनमध्ये 5 किलो जाड मीठ टाकले व दुसऱ्या दिवशी 250 ग्रॅम गूळ टाकला आणि सर्व एकजीव करून एक 3-4 दिवस तसेच राहू दिले. आज उन्हाचा बऱ्यापैकी प्रकाश होता म्हणून मी आज फवारणीला घेतलं. सुरुवातीला जे तणनाशक बनवलेलं होतं त्या 18 लिटरच्या पंपामध्ये 4 लिटर निव्वळ पाणी व पुन्हा एक अर्धा किलो मीठ आणि 3 वाटिका शॅम्पूच्या पुड्या व S culture जे तयार झालेलं होतं ते मिक्स करून मारायला सुरुवात केली आणि त्याचं मारल्यानंतर थोड्याच वेळात जो इफेक्ट आहे तो दिसायला लागला. साधारण हे बघा, आपण बघू शकता हे मान टाकलेले आहे. बऱ्यापैकी रिझल्ट दिसायला लागलेला आहे. फवारा मारणारा हा कर्मचारी आहे, आपण बघू शकता.
कमी खर्चात रासायनिक खत न वापरता, रासायनिक फवारे, केमिकल न वापरता तणचा कसा नायनाट करता येईल व शेतकऱ्यांना मजुरी जी द्यावी लागते ती कमी कशी करता येईल, तिची बचत कशी होईल, या हिशोबाने पाटील साहेबांनी जे मार्गदर्शन केले त्या हिशोबाने मी हा प्रयत्न करून बघतोय. प्रयोग आहे हा आणि आज एका तासातच असा रिझल्ट आहे. तसं पुढील व्हिडिओ लवकरच बनवून टाकण्यात येईल. धन्यवाद.